आज 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामचंद्राच्या रामलल्ला प्रतिष्ठापनाच्या निमित्ताने अतिशय जल्लोषात वातावरण दिवाळीसारखे निर्माण झाले आहे. या निमित्ताने विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रम राबविले जात आहेत. परभणी शहरातील शिवरामनगर येथे देखील शिवरामनगर वासियांच्या वतीने प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन करून भव्य शोभायात्रा आणि अन्नदानाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबविण्यात आला. रात्री फटाके वाजवून देखील आनंदोत्सव या निमित्ताने साजरा करण्यात आला. शिवरामनगर येथील रामभक्तांनी त्यात प्रामुख्याने अविनाश लंगे, जनार्दन परांडे, श्याम राऊत, अमित लांडे, पंडितराव देशमुख, माधव कदम, संतोष जवंजाळ, अर्जुन काळे, सुनीत रणमाळ, मुंजाचे सातपुते व समस्त शिवरामनगरच्या नागरिकांच्या वतीने सदरील कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
शिवकुमार निलंगे, शिवरामनगर परभणी. आज रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्तानं आज समस्त शिवरामनगरवासियाच्या वतीने आज आमच्या इथं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्यानिमित्त प्रभात फेरी काढण्यात आली आणि अन्नदान, नंतर लेडीजच्या वतीनं फुगड्या वगैरे, रामरक्षा पठण, हनुमान चालिसा पठण हे पण घेण्यात आलं आणि आता महाप्रसादाचं नियोजन झालं. त्याच्यानंतर संध्याकाळी दीपोत्सवाचा पण कार्यक्रम आमच्या इथं आयोजन केला आहे आणि फटाके फोडून घरोघरी दिवे लावून, घरोघरी भगवे झेंडे लावून आम्ही आज आनंदोत्सव साजरा करत आहोत. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.